शिल्लेगाव पोलिसांनी वॉरंटमधील तब्बल 27 आरोपींना भल्या पहाटे कोम्बिंग ऑपरेशन करून केले जेरबंद. पोलीस निरीक्षक सलीम चाऊस. गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतील वॉरंटमधील तब्बल 27 आरोपींना 20 जुलैला भल्या पहाटे 5 वाजता कोम्बिंग ऑपरेशन करून जेरबंद केले असल्याची माहिती शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी दिली. शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतील 38 इसमांचे प्रलंबित नॉन बेलेबल वॉरंट होते. या वॉरंटमधील बरेच आरोपी हे मागील 7 ते 8 वर्षांपासून न्यायालयाने दिलेल्या तारखेस हजर होत नव्हते. याबाबत चाऊस यांनी आढावा घेतला व एक टीम तयार करून वेगवेगळ्या गावात जाऊन पहाटे 5 ते सकाळी 10 वाजेपर्यंत वाळू चोरटी, चोरी, चोरटी दारू, मारामारी, चेक बाउन्स मधील आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी गंगापूर यांचे समक्ष हजर करण्यात आले व न्यायालयातील प्रलंबित खटले चालविण्यात मदत होणार आहे. दरम्यान सदरची विशेष मोहीम व कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, पोलीस उपनिरीक्षक नजीर शेख, नवनाथ कदम, पोलीस अंमलदार जकिया शेख, संतोष पवार, तात्यासाहेब बेदरे, संतोष धाडबडे, श्रीकृष्ण दानी, ASI Ramesh Apsanwad, Vitthal Jadhav, Umesh Gude, Rajendra Nisarge, Sunil Sonawane, Hanumant Satpute, Suresh Bhise, Arjun Tayde Chavan यांनी केली आहे.
वारंट निघतो कोर्टाकडून, आरोपी कोर्टात हजर होत नाही आणि त्यामुळे कोर्टाचं कामकाज प्रलंबित राहतं. म्हणून कोर्ट पहिल्यांदा समन्स काढतं, त्याच्यानंतर समन्सला हजर नाही झाले तर बेलेबल वॉरंट काढतं आणि बेलेबल वॉरंटलासुद्धा हजर नाही झाला तर मग नॉन बेलेबल वॉरंट काढतं आणि नॉन बेलेबल वॉरंट काढलेले असतानासुद्धा हे लोक ज्या ज्या वेळेस पोलीस त्यांना शोधायला जातात त्या त्यावेळेस ते म्हणजे कशीही माहिती काढून गावातून गायब होतात आणि त्यामुळे कोर्टाचं कामकाज पूर्ण प्रलंबित राहतं, पेंडिंगचं प्रमाण वाढतं. त्यासाठी आम्ही पहाटे 4पासून पूर्ण शिल्लेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक विशेष मोहीम राबवली. जेवढे आरोपी आहेत म्हणजे कोर्टाचे वॉरंटवाले, 2 दिवसापासून त्यांची अगोदर माहिती काढली. सध्याला शेतीचे दिवस आहेत तर आरोपी हे घरीच असतील. या.